दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे दुपारी ठीक तीन वाजता राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेच्या वतीने एकूण अठरा मागण्यासाठी धरणे सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारी मध्यवर्ती जिल्हा संघटनेचे अध्यक्ष दिलीप कदम, कार्याध्यक्ष संजीवनी शिंदे, कोषाध्यक्ष प्रियंका खडसे, सुनील कदम, सोनुताई निंबाळकर, कुसुम भिसे, Rupali Narwade, Prashant Deshmukh, Pradeep Ingole, D S Nimje, Harshvardhan Gavai, D A Pol, M D Bhalerao, K N Khandare, P M Jaybhay, P V Kalbande, S P Atkore, D W Shinde, B J Dhage व मोठ्या संख्येने कर्मचारी यांची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन. मध्यवर्ती संघटनेचा, मध्यवर्ती संघटनेचा. हमारी मागणी, हमारी मागणी, हमारी मागणी. एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन. मध्यवर्ती संघटनेचा, मध्यवर्ती संघटनेचा, मध्यवर्ती संघटनेचा. आमच्या मागण्या.
बऱ्याच आमच्या अठरा मागण्या आहेत, ते आम्ही शासनाला पाठ दिलेल्याच आहेत. तर आपल्या माध्यमातून तर शासनाकडं आपण पण ते हे करावे. आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आहे आणि प्रत्येक तालुक्याला तहसीलला आहेत, जिल्हा परिषदला आहेत. प्रत्येक आमचे जेवढे हे कर्म कर्मचारी आहेत त्यांच्या प्रत्येक ऑफिसपुढे सत्याग्रह चालू आहे.